बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात ठळक बातम्या. आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत, शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मराठीतून खास ट्विट. बीडमध्ये छत्रपती शिवरायांना शासकीय मानवंदना. शरद पवार आणि अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, संजय राऊतांचा दावा. आणि गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी गोंदिया पोलिसांच्या समस्या जाणून घेतल्या. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. संपूर्ण राज्यभरात शिवजयंतीचा उत्साह सुरू आहे. साताऱ्यामध्ये शिवजयंती उत्सवाला थाटात सुरुवात झाली आहे. हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्यावर जमले. याच पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवाजी महाराजांना ट्विटरवरून अभिवादन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने आणि दूरदर्शी नेतृत्वाने स्वराज्याची पायाभरणी केली असल्याचं मोदींनी ट्विटरवर म्हटलंय. हिंगोलीच्या सेनगावमधील आजेगाव येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मोठ्या उत्साहात हा अनावरण सोहळा पार पडला. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलिसांचा कडक बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. मनोज जरांगे यांनी उपस्थित शिवप्रेमींना मार्गदर्शनही केलं. ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व मान्यवर तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येने या अनावरण सोहळ्याला उपस्थित होते. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी शिवसृष्टी येथे छत्रपती शिवरायांना शासकीय मानवंदना देत अभिवादन केलं. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही शिवजयंतीला छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शिवजयंतीनिमित्त जालन्यात भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खोतकर यांनी चक्क पंचाची भूमिका निभावली. खोतकर यांच्या या अनोख्या अंदाजाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. मराठा क्रांती मोर्चातर्फे ही कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली आहे. गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना तेथील पोलिसांच्या समस्या जाणून घेतल्या. गोंदिया पोलीस मुख्यालयाच्या प्रेरणा सभागृहात या संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या काही दिवसात पोलिसांना आणि त्यांच्या कुटुंबियांना उद्भवणाऱ्या समस्या कशा सोडवता येतील यासाठी उपाययोजना करणार असल्याचं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं.
संपूर्ण Maharashtra मधले पोलीस हे मागच्या अनेक वर्षापासून 24 तास आपल्या राज्यातल्या नागरिकांना रक्षण करण्याकरता, त्यांना सेवा देण्याकरता तत्पर असतात. त्यांच्या परिवाराच्या देखील काही समस्या राहू शकतात, त्याच्याकरता प्रत्यक्ष त्यांच्या परिवारासोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न आपण यावर्षीपासून सुरू केलेला आहे. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा दौरा होतो त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना सूचना करून या पद्धतीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात येते.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अजय पराक्रमाचा आणि राष्ट्रप्रेमाचा जागर करणारी जय शिवाजी जय भारत पदयात्रा भंडाऱ्यात उत्साहात काढण्यात आली. या भव्य पदयात्रेचा शुभारंभ जिल्हाधिकारी संजय कोलते यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. भंडारा शहरातील गांधी चौकातून ही पदयात्रा काढण्यात आली. शिवविचारांचा जागर करण्याच्या दृष्टीनं या पदयात्रेदरम्यान शहरातील विविध शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी स्कूल ड्रेस कोड आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांचं ढोल ताशा पथक, लेझिम पथक व अन्य पारंपरिक खेळांचं प्रदर्शन यावेळी करण्यात आलं. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवायची होती म्हणून उठाव केला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती, असं विधान करून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेना बंडाच्या वादाला तोंड फोडलंय. त्यांच्या या टीकेवर शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. ते आज ज्या नेत्यांकडून सत्कार स्वीकारतायत त्यांनीच एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्री पदाला विरोध केला होता, असा दावा संजय राऊतांनी केलाय. ते आज माध्यमांशी बोलत होते.
आमगाव देवरीचे माजी काँग्रेस आमदार सहसराम कोरोटे येत्या 21 फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना गटात प्रवेश करणार आहेत. देवरी येथे हा प्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहिती स्वतः कोरोटे यांनी माध्यमांना दिली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने त्यांचं तिकीट कापल्याने ते नाराज होते. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीवर विश्वास व्यक्त करत शिंदे सेनेत प्रवेश करण्याची घोषणा केली आहे.
21 फेब्रुवारीला देवरी इथं क्रीडा मैदानावर ठीक 1 वाजता माझा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्या माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला आदरणीय Maharashtra चे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्या उपस्थितीत मी पक्षप्रवेश करणार आहेत. साहेबांसोबत राज्याचे राज्यमंत्री, वित्त राज्यमंत्री आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब, सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर साहेब भंडाऱ्याचे आमदार आणि काँग्रेसचे दोनही सॉरी शिवसेनेचे दोनही जिल्हाध्यक्ष शिवारे साहेब, नायडू साहेब आणि अनेक सेनेचे नेते मंडळी त्या ठिकाणी माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
जालन्यात पळसाची झाडं गर्द केशरी रंगांनी बहरली आहेत. जालना नांदेड महामार्गावर दुतर्फा असलेली पळसाची झाडं बहरली असून गर्द केशरी रंगाची फुलं येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. होळीचा सण अवघ्या महिन्यावर आला असून होळीच्या सणासाठी पळस बहरलाय. त्यामुळे जालना नांदेड महामार्गावर रस्त्याच्या दुतर्फा पळसाच्या फुलाचं हे सौंदर्य अनेकांना भुरळ पाडतंय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. Maharashtra आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणाऱ्या आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे Maharashtra तील सर्व आरोग्य मित्र बेमुदत संपावर गेले. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यातील 22 आरोग्य सेवक संपावर गेल्याने आरोग्य यंत्रणेवर ताण आला. गेल्या वर्षभरापासून पगारवाढी संदर्भात मागणी करून देखील पगारवाढ होत नसल्यामुळे अखेर त्यांनी बेमुदत संपाचा हत्यार उपसलाय. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही अशी भूमिका आरोग्य मित्रांनी घेतली आहे.
अगोदर सर आम्ही 23 ऑगस्ट मुंबईला म्हणजे संप झाला होता एका दिवसाचा, त्यामध्ये त्यांनी आम्ही मागण्या ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांना आम्ही इलेक्शनपर्यंत वेळ दिला होता. त्यानंतर इलेक्शन झालं तेव्हा 21 दिवसाचा वेळ दिला होता त्यांना. त्यानंतर 12 तारखे आमची ठरली होती, पण 12 तारखेलाही त्यांनी 10 दिवसाचा वेळ मागितला होता आम्हाला, आम्ही तोही दिला त्यांना, तरी त्यांनी आमच्या काही कोणत्याच प्रकारच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. त्यामुळे आम्ही हा पाऊल उचललेला आहे. आता
आता पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका सर, आमच्या जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही बेमुदत संपावर राहणार आहे.
धुळ्याजवळ सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर ट्रॅव्हल बसला लागलेल्या आगीचा थरार पाहायला मिळाला. अकोलाकडून शहादाला जाणाऱ्या ट्रॅव्हल बसला अचानक आग लागून आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नाहीये. माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचत अग्निशमन दलाने आग विझवली. या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.